तर नमस्कार मित्रांनो, इंडिया एक्झिम बँकमध्ये मोठी भरती निघालेली आहे. ज्यांचं MBA complete आहे, जे की फ्रेशर ग्रॅज्युएट आहेत, ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, अशा लोकांसाठी सुवर्ण संधी आहे. मित्रांनो, पेमेंट सुद्धा चांगला आहे, एज क्रायटेरिया पण चांगला आहे, सर्व युवांना संधी आहे. तर चला बघूया ऑफिशियल नोटिफिकेशन काय आहे. तुम्ही पाहू शकता, ऑर्गनायझेशन जे आहे ते इंडिया एक्झिम बँक असणार आहे. पोस्टचं जे नाव आहे ते मॅनेजमेंट ट्रेनी आहे. त्यासोबत वॅकन्सी ज्या आहेत त्या 50 आहे. कॅटेगरी जी आहे ती जॉबची ती गव्हर्नमेंट जॉब आहे आणि इथं तुम्हाला ॲडव्हर्टाइजमेंट नंबर दिसत असेल, म्हणजेच हा जॉब जो आहे तो जेन्युइन आहे. त्याचसोबत ॲप्लिकेशन मोड जो आहे तो ऑनलाईन आहे, तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्यासोबत रजिस्ट्रेशन डेट जी आहे ती 18 तारखेपासून चालू झालेलं आहे रजिस्ट्रेशन आणि 7 ऑक्टोबरपर्यंत इथे तुम्हाला अर्ज करायला परमिशन आहे. सिलेक्शन प्रोसेस जी आहे ती रिटन टेस्ट असणार आहे आणि इंटरव्ह्यू असणार आहे. सॅलरी जी आहे ती 65,000 आहे पर मंथ मित्रांनो. त्याच्यानंतर जॉब लोकेशन जे आहे ते ओव्हरऑल इंडिया आहे, म्हणजे ऑल इंडियामध्ये तुम्हाला जॉब मिळू शकतोय. त्याचसोबत ऑफिशियल वेबसाईट जी आहे ती त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता. पण मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण डेली जॉब अपडेटचे व्हिडिओ टाकत असतो, त्यासोबत योजनांची माहिती देत असतो, त्यासोबत ऑनलाईन अर्निंग कशी करायची याच्याबद्दल सुद्धा आपण व्हिडिओ टाकत असतो. तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. त्याच्यानंतर ना इम्पॉर्टंट डेट्स ज्या आहेत, तर इम्पॉर्टंट डेट ज्या आहेत त्या 12 सप्टेंबरला ऑफिशियल नोटिफिकेशन आले. त्याच्यानंतर ना 18 तारखेपासून ॲप्लिकेशनला सुरुवात झाली आहे. 7 ऑक्टोबरपर्यंत ॲप्लिकेशन तुम्ही अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर ना ट्रेनी वॅकन्सीज, टोटल वॅकन्सीज किती आहेत, तर टोटल वॅकन्सीज ज्या आहेत त्या 50 आहेत. त्याच्यानंतर ना ॲप्लिकेशन लिंक, तर ॲप्लिकेशन लिंक मी दिलेली आहे, पुढे आपण पाहणारच आहोत. त्याच्यानंतर ॲप्लिकेशन फीज जी आहे ती जनरल आणि OBC साठी 600 रुपये असणार आहे. SC, ST, PWD, त्यासोबत EWS आणि फिमेलसाठी 100 रुपये असणार आहे. इलिजिबल क्रायटेरिया जो आहे तो एजचा, तर तो आहे 21 ते 28 वर्ष तुमचं वय पाहिजे, म्हणजे याच्यामध्ये तुमचं वय पाहिजे, तेच तुम्ही इलिजिबल होणार आहे त्यावेळेसच तुम्ही अप्लाय करण्यासाठी. त्याचसोबत जे एज्युकेशन क्वालिफिकेशन लागणार आहे तर तुमचं MBA complete पाहिजे, तुम्हाला 2 वर्षांचा एक्सपिरियन्स पाहिजे, त्याचसोबत तुम्ही 60% MBA complete पाहिजे. त्याच्यासोबतच तुम्हाला MBA सोडून PGDBA, PGDBM आणि MMS असे तुम्हाला स्पेशलायझेशन सब्जेक्ट तिथं असले पाहिजेत आणि या डिग्रीज तुमच्याकडे असल्या पाहिजेत. त्याचसोबत जर स्पेशलायझेशन इन फायनान्स असेल, इंटरनॅशनल बिझनेस असेल, फॉरेन ट्रेड असेल किंवा चार्टर्ड अकाउंट जर तुम्ही असाल तर तुम्हाला मिनिमम 2 वर्षांचा एक्सपिरियन्स असला पाहिजे आणि त्याचसोबत 60% गुण तुम्हाला जी तुमची पदवी कंप्लीटेड आहे त्याच्यामध्ये तुम्हाला असले पाहिजेत. त्याच्यानंतर सिलेक्शन प्रोसेस कशी आहे ते पाहूया. तर सिलेक्शन प्रोसेसमध्ये रिटन टेस्ट असणार आहे आणि इंटरव्ह्यू देखील असणार आहे. तर रिटन टेस्टमध्ये तुम्हाला 100 मार्कांची एक रिटन टेस्ट असणार आहे, ते तुम्हाला द्यायची आहे. इथं तुम्ही पाहू शकता, पार्ट 1 मध्ये तुम्हाला फायनान्स स्टेटमेंट असणार आहे 40 मार्कांसाठी आणि पार्ट 2 मध्ये तुम्हाला 60 मार्कांसाठी दुसरा पार्ट असणार आहे. एक्झाम टायमिंग जे आहे ते तुम्हाला 2.5 तास एक्झाम टायमिंग असणार आहे. त्यासोबत नंतर आहे सॅलरी. तर ट्रेनिंगची जी सॅलरी आहे इथं तुम्ही पाहू शकता, the candidates are first appointed on a training period of 1 year, म्हणजे तुम्हाला एक वर्षासाठी ट्रेनिंग पिरियडवर घेणार आहेत. During their training period, candidates receive a monthly stipend of ₹65,000, म्हणजेच तुम्हाला त्यामध्ये 65,000 ही सॅलरी मिळणार आहे. सॅलरी नाही पण स्टायपिन आहे तो, पण 65,000 तर मिळणार आहे. तुम्ही इथं पाहू शकता, 65,000 रुपये तुम्हाला पगार मिळणार आहे. त्याच्यानंतर ना जे एक्झाम डेट्स जे आहेत, एक्झाम डेट्स आहेत पुणे, सॉरी, तर इथे तुम्ही पाहू शकता ही जी एक्झाम होणार आहे तर त्याचे सेंटर कोणते कोणते आहेत, तर मुंबई आहे, कोलकाता आहे, पुणे आहे, न्यू दिल्ली आहे, हैदराबाद आहे, लखनौ आहे, वाराणसी आणि गुवाहाटी. तर हे सगळे सेंटर इथे असणार आहे. त्यासोबत अप्लाय कसं करायचं ते पाहूया. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही डायरेक्ट या. मित्रांनो, ज्यांना कोणाला अप्लाय करायचे त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवर याल. ज्यांना रजिस्ट्रेशन ज्यांचं ऑलरेडी झालेलं आहे त्यांनी इथं जस्ट तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून, पासवर्ड टाकून कॅप्चा फिल करायचं आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्यांचं कुणाचंही रजिस्ट्रेशन झालं नसेल, जे काही न्यू कॅन्डिडेट्स आहेत त्यांनी इथं रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे, न्यू रजिस्ट्रेशनवरती. त्याच्यानंतर तुम्ही या स्क्रीनला या. या स्क्रीनला आल्यानंतर ना तुम्हाला इथं तुमची पर्सनल डिटेल भरायची आहे. त्याच्यानंतर ना सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. त्यासोबत त्या सेकंड स्टेपला तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे आहे. थर्ड स्टेपला तुम्हाला डिटेल्स फिल करायचे आहेत, जे की तुमचे एज्युकेशन डिटेल्स असणार आहेत, डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करावे लागणार आहेत, ते तुम्हाला थर्ड स्टेपला करायचे आहे. त्याच्यानंतर ना फोर्थ स्टेपला तुम्ही पूर्णपणे प्रिव्ह्यू घ्या की तुम्ही भरलेली इन्फॉर्मेशन बरोबर आहे का. त्याच्यानंतर तुम्हाला ते सर्व डॉक्युमेंट जे आहे ते अपलोड करायचं आहे, तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला ईमेलला नोटिफिकेशन येईल, तुमचा फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. सक्सेसफुली सबमिट झाल्यानंतर जे काही पुढचे येणारे अपडेट आहेत ते तुम्हाला ईमेलद्वारेच प्राप्त होतील. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जो कोण तुमचा मित्र फ्रेशर आहे, ज्याचा MBA झालाय, त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.